नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, पूर्वीच्या काळात आत्ता जेवढे जिम आहेत ना, तशा जिम नव्हत्या मित्रांनो. व्यायामशाळा होत्या, परंतु ते गावठी पद्धतीच्या मित्रांनो. आताच अत्याधुनिक यंत्र आहेत आणि आता दिखावा केला जातो. जसं जिम असतात बघा, त्याला ग्लास लावले जाते, बाहेरनं लोकं पाहतात, म्हणजे आम्ही व्यायाम करतो हे समाजाला दाखवलं जातं मित्रांनो. कारण हे दाखवण्याच्या गोष्टी नाहीत, हे इंटरनल मजबूत बनण्यासाठी गरजेचे आहेत. पूर्वीच्या व्यायामशाळेत असं होतं का? उलटं खिडक्या पण बंद करून व्यायाम करायचे. आता जी व्यायामशाळा आहे ना, पैलवान कुस्ती बैठका करायची, ते दार लावत होते आणि खिडक्या पण बंद करायचे. आता उलटा जमाना आहे मित्रांनो, ग्लासमधनं लोकाला ब प्रदर्शन केलं जातं. हे सगळं दिखावा आहे मित्रांनो. आणि ह्या दिखाव्याखाली लोकाला समजायला मार्गच राहिलेला नाही. आणि खरं बोललं तर राग येतो मित्रांनो. आपल्या कर्मामुळं आणि आपल्या विचारामुळंच वाटोळं होतं मित्रांनो. आता बघा ना, लोकसंख्या वाढलेली आहे, काही फायदा होतोय का? दुसऱ्या जगाचा अभ्यास करा ना तुम्ही, जगामध्ये असं आहे का? कुठल्याच देशात नाही. त्यांची पॉप्युलेशन कंट्रोलमध्ये आहे, सगळे बेनिफिट त्यांचे अगदी अगदी आश्चर्य करणारे आहेत मित्रांनो. म्हणून तर आपले लोक तिकडं कामाला जातात, कारण ते पेमेंट कन्वर्ट केल्यावर इंडियामध्ये पैसे जास्त होतात, पगार तिथे जास्त नाही मित्रांनो. त्या पैशाला व्हॅल्यू आहे. जसं सोनं आणि लोखंड, लोखंड किती पण घ्या तुम्ही, सोनं थोडंच असतं, अंगठी हातात असते, पण ती लोखंड एवढं ओझं जाणार नाही, एवढं मिळेल आपल्याला. तसंच आहे मित्रांनो आपल्या विचाराचं पण. आपण खराब विचार घेऊन आपण जीवन जगतोय, कुठं तर ते सोडून दिले पाहिजेत. आणि हे चांगले विचार कुणाकडनं मिळतात? बाजारात मिळत नाही, मार्केटमध्ये. सुखदुःख आणि चांगले विचार मार्केटमध्ये मिळत नाहीत मित्रांनो, त्या चांगल्या व्यक्तीकडनं घ्यावे लागतात. आणि सध्याच्या काळात चांगल्या व्यक्तीचं आणि चुकीचं वागणाऱ्याचं कधीच पटत नाही. जसं दारुडे दारुड्याचे मैत्री होते ना ऑटोमॅटिक, चांगल्या विचाराचं लोकाला पटत नाही, कारण चांगल्या विचारामध्ये सुरुवातीला त्रास आहे आणि नंतर फायदा आहे. आणि ते लोकाला नाही पाहिजे. लोकाला कॅश बेनिफिट पाहिजे, नगदी उधार बेनिफिट नको आहेत. आणि त्याच्यामुळे वाटोळं झाले, लोकसंख्या वाढली, आता पगार योग्य नाही, नोकऱ्या परमनंट नाहीत, पगार किती पुरते आपल्याला कोणी बघत नाही. एका एका घरचे तीन तीन चार चार जण लोक काम करतात, त्यावेळेस आपण जगतोय मित्रांनो. हे असं पुढे काय काय होणार हे पाहत राहा. जसं आज मला सांगा, वीस रुपयाला वडापाव आहे, दोन तीन चार घासच मिळतात. हे महागाईचा आगड आगडोंब उठलेला आहे, सगळं काही महागाईन वाढत आहे आणि लोक त्याच्यापेक्षा पुढे एक पाऊल जातात आणि सगळे पैसे कमवलेले संपवतात. मित्रांनो, मी गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये काम करतोय, पाहतोय लोक काय करतात, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करतात आणि म्हणतात पैसेच उरत नाहीत, आम्ही काय करणार. म्हणजे आपण सगळं करायचं चुकीचे कामं आणि दुसऱ्याला मार्गदर्शन दाखवा म्हणत ते कसं दाखवणार? जसं दुकानात जायचं आणि माझ्याकडे पैसेच नाही, वस्तू द्या म्हणत तर कसा देणार? मला सांगा ना, हे आपण सगळं काही निर्माण करायचं चुकीचं आणि परत दुसऱ्याला सोडवायला पाहिजे, आणि ते पण फ्री ऑफ चार्ज, असं कसं होईल? डॉक्टरकडे गेल्यानंतर मला ट्रीटमेंट द्या आणि पैसे देणार नाही असं कसं होईल? किंवा माझ्याकडे पैसे नाहीत मला तपासा असं म्हणलं तर होईल का? मित्रांनो, आजार गंभीर वाढत आहे, पैशाचा आजार, मनाचा आजार. आता बघा ना, मोबाईल आल्यानंतर लोकं काय झालेत, लोकं एकमेकाशी संवाद राहिले का?
मेंटल झालेत लोक मित्रांनो. मला सांगायचं आहे की आपण चुकीच्या ॲक्टिवेशन करतोय, कुठल्याही गोष्टीला मर्यादा ठेवलेल्या नाहीत. आणि ह्या चांगल्या गोष्टीला तुम्ही कितीही करा नुकसान नाही होत, परंतु चुकीच्या गोष्टीला कुठं तर कंट्रोल पाहिजे. आता बघा, आपण फोर व्हीलरनं प्रवास करतो, आपल्याला गाडी तर पळाली पाहिजे, पण त्याच्या वेगाच्या मर्यादा आणि त्याच्यावर डायग्राम दाखवलेलं असते. आणि आपल्याला आता वेग भरपूर एकशे चाळीस दीडशे किलोमीटर म्हणून सोडून द्या ना, वेग काय होईल बघा. मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, तारतम्य पाहिजे, कुठं थांबायचं, कुठून कुठं निघायचं. आपल्या विचारामध्ये आपण नेहमी सुधारणा केली पाहिजे. आता तसं होत नाही. कायदा आहे, गोवा गुटखा खायचं नाही, दारू प्यायचे नाही, तरी ते लोकं करतात. म्हणजे मला सांगा ना, शिकलेले लोकं. मला एक म्हणायचे की चुकीचं आहार आणि चुकीचा विचार आणि चुकीच्या माणसासोबत जर तुम्ही संगत करत असाल तर तुमचं भलं कधीच होणार नाही. मित्रांनो, मी लिहून देतो पेपरवर, माझा अनुभव सांगतो. आणि खोटे माणसं तुम्हाला खरे वाटतात. हे आपलं जे जजमेंट आहे ना सिलेक्शनचं, ते कुठं तर चुकतंय. आपण खोट्या गोष्टीवर पटकन विश्वास ठेवतो हे आणि खऱ्या गोष्टीवर ठेवत नाही. हे कलियुगामध्ये ह्याचं प्रमाण वाढत आहे. मित्रांनो, ज्या गुंतवणुकीत मुद्दल परत यायची गॅरंटी नाही त्याला आपण गॅरंटेड म्हणतो. आता एस आय पी हो का, प्रत्येक गोष्ट चांगली असते, पण त्याचा वापर किती करायचा आणि किती आपण ते आत्मसात करायचे का नाही करायचे, हा ज्याचा त्याचा मुद्दा आहे ना, वैयक्तिक मुद्दा आहे, स्वातंत्र्य आहे ना. पण ह्या जास्त स्वातंत्र्यामुळे काय होईल, सगळं चुकीचं काम घडतंय. कारण कुणाचं कुणावर बंधन राहिलेलं नाही. पूर्वीच्या काळात बघा, आईवडिलांना मुलं सांभाळायची, समाजाचं ऐकायचे, समाज काय म्हणेल म्हणून घाबरायचे. आता कोणी घाबरते का? जन्म दिलेल्या आईवडिलाचं मुलं ऐकत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. आणि घाबरत परत नाही, घाबरत पण नाही आणि उलटं बोलायची हायगाई नाही मित्रांनो. म्हणजे मर्यादा सगळे आपण क्रॉस केलेले आहेत. जसं काय होतं, ह्याच्यामुळं काय होतं, विध्वंस होतो. आता बघा, रोडचं उदाहरण तुम्हाला सांगतो. आपल्याच पैशानं आपल्याच हाडं मोडण्यासाठी ही डिव्हायडर केलीत का नाही? कारण काय? कारण आपण ऐकत नाही, आपण थांबत नाही. डिव्हायडर आपटूनसुद्धा पडणारे लोक आहेत. डिव्हायडर जे बनवले जातात रोडला अडथळे, ते पैशातनं बनवले जातात का फुकट होतात? आणि ते पैसे कोणाचे? समाजाचे. म्हणजे आपल्याच पैशानं आपणच ठोकून घेतल्यासारखं आहे मित्रांनो. मी असं का बोलतो की मला आश्चर्य वाटते ह्या गोष्टीचं की कुठंच चांगल्या गोष्टीला लोकं सहकार्य करत नाहीत किंवा चांगल्या गोष्टीकडं वळत नाहीत किंवा आत्मसात करत नाहीत किंवा टिकवत नाहीत. मित्रांनो, ह्याच्यामुळं काय होतं, काही जणांचा फायदा होतो आणि बऱ्याच लोकांचं नुकसान होतं. मग आज बघा ना, गरीब श्रीमंती वाढते का नाही? माहिती आहे सगळं चांगलं, माहिती असून उपयोग होत नाही. जेवण केल्यावर जिवंत राहतं, गाडीत पेट्रोल गॅस भरल्यावर गाडी चालते, हे माहिती आहे. पण आपण तिथंच थांबतो का? का डायरेक्ट गॅस भरतो, का पेट्रोल भरतो गाडीमध्ये, का जेवण करतो, का कपडे घालतो?
मित्रांनो, कसं होतं, आवश्यक गोष्टी केल्याच पाहिजे आणि वेळेला पण महत्त्व असते. एखाद्या माणसाला दहा पंधरा दिवस जेवणच नाही दिलं आणि पुन्हा पाहिजे ते पदार्थ दिलं तर राहील का जिवंत? तर म्हणजे काय होतं, वेळ चुकून जरी काम केलं तर त्याला काही किंमत राहत नाही. म्हणून मी म्हणतो नेहमी इथं शंभर जन्म जरी एखाद्या व्यक्ती घेऊन आला आणि चुकीचं वागत असेल तर कधीच त्याचं भलं होणार नाही. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय. दोन हजार ते तीन हजार लोकांचं मी प्लॅनिंग करून दिलेलं आहे. कित्येक लोक आज आमच्याकडं आहेत, काही लोक इथं नाहीत, परंतु त्यांचा पगार येतोय घरामध्ये. कोरोनामध्ये बरेच लोक एक्सपायर झाले मित्रांनो, परंतु ते आज अस्तित्वात नाही, परिवारात नाहीत, परंतु परिवारात दर महिन्याला कॅश येते त्यांची. आज काही लोक जिवंत आहेत तरी त्यांना पैसे नाहीत. हे असं का घडतं? कारण चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता मला माहिती नव्हतं ते मरणार आहेत कधी. मित्रांनो, आम्ही जे इन्शुरन्स क्षेत्रामध्ये मी जे काम करतो एल I C of इंडियामध्ये पंचवीस वर्षापासून, कोण आजारी पडल, कोण मरल आणि उद्या काय घडेल हे कुणालाच माहीत नाही. रोज वेगळा दिवस असतो मित्रांनो, लक्षात घ्या. कालचा दिवस सेम आज असूच शकत नाही. वातावरण बघा, कधी पाऊस येते तर कधी ऊन पडते, तर म्हणजे कुठलीच गोष्टी स्टेबल नाहीत मित्रांनो. फक्त आपलं कर्म आपल्याला स्टेबल करता येतं आणि सतत चांगलं काम केलं पाहिजे. विचार आणि कर्म स्वच्छ पाहिजे. त्याच्यात जर तुम्ही गोलमाल कराल तर स्वतःलाच स्वतः फसवाल. बरेच लोक म्हणतात ना, चांगलं काम करणाऱ्या लोकाला गर्व येतो. रावणाला आला ना गर्व, मग काय झालं, वाटोळं झालं ना. तसंच होतं. चांगल्या कामाचा गर्व कधीच नसावा. चांगलं काम अजून कसं वाढेल आणि दुसऱ्याला कसं सांगता येईल, जसं यूट्यूबच्या माध्यमातून मी बऱ्याच व्यक्तींना सांगतोय, चांगल्या गोष्टी सांगतोय. एक तर माझा शब्द चुकीचा असतो का मला सांगा, तुमच्यातनं फायदाच होईल. आम्ही लहान असताना आमचे आजोबा सांगायचे, खिशामध्ये खारी खोबरं ठेवा. आणि पूर्वीच्या काळामध्ये नळं नव्हते, आम्ही घागरीनं पाणी भरायचं. मला सांगा, खूप काम करा, पहाटे उठा, लवकर उठलं पाहिजे मित्रांनो, व्या काम केलं पाहिजे. आपली गरीब परिस्थिती जर सुधरावायची असेल तर काम भरपूर केलं पाहिजे. शरीर चालताच चालताच झोप आली पाहिजे एवढं. सुरुवातीच्या काळामध्ये काय करा, शरीर चांगलं असल्यामुळे मेहनत खूप करा. आता सध्या कसं आहे, टेक्नॉलॉजी आल्यामुळे शारीरिक व्यायाम राहिलेला नाही, तरी पण आपण कष्टाची कामं केली पाहिजे. आता कष्टाची कामच करत नाहीत लोकं, कष्ट टाळलं जातात, आळसी बनलेले आहेत. आणि आळसामुळं काय होतं, शरीर स्थूल होतं, जाड होतं आणि पॅक होतं. जसं एखादी फोर व्हीलर सतत वापरत असली तर सुटसुटीत असते ना. आता जिममध्ये जाऊन व्यायाम का करतात मग? शरीर अगदी तरतरीत राहण्यासाठी, लवचिक राहण्यासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी. जसं मिलिटरीची जी ट्रेनिंग असतं ना, मिलिटरी पोलीस भरतीचं, ते कसं असतं बघा ना, शरीराला व्यायाम वेगवेगळ्या प्रकारच्या शरीराला हलवलं जातं. आता बघा, तुम्ही ज्यावेळेस काम करता ना त्यावेळेस शरीराचे पार्ट सगळे वेगवेगळ्या प्रकार डायरेक्शनमध्ये मुव्हमेंट होतात आणि ते मुव्हमेंट झाल्यामुळे काय होतं, ऑटोमॅटिक व्यायाम होतो, वेगळा करायची गरज नाही. पूर्वीच्या काळात जिम होते का कुठं? तर गावोगाव फक्त खेडेगावामध्ये एका ठिकाणी व्यायामशाळा राहायची.
असं आत्ता बघा किती जिम आहेत आणि जिममध्ये जे लोकं ॲडमिशन घेतात ते परत जात पण नाहीत. मित्रांनो काय होतं, खोटं कर्म आणि खोटे विचार आणि दिखावा चाललेला आहे मित्रांनो. हे बेंटेक्स वगैरे पन्नास साठ वर्षापूर्वी होतं का एवढं प्रमाण? असेल तर थोडंफार होतं. बेंटेक्स सोनं म्हणून दाखवलं जातं बघा, ती गा म्हणजे शो लाईफ चालू आहे मित्रांनो, सगळं दिखावा आहे आणि दिखाव्यामुळे इंटरनल आतनं माणूस बर्बाद होत चाललेला आहे. आता बघा ना, लोकं श्रीमंत दाखवण्यासाठी लोकं सगळं काम करतात. मोठा मोठा मोबाईल घेणे, गाड्या घेणे, ज्वेलरी घेणे, चांगले कपडे घेणे, घेऊ नये असं म्हणत नाही. पूर्वीचा काळ बघा मित्रांनो, एका घरात चार भाऊ असेल तर एकच शर्ट राहायचं आणि बन्यांवर काम करायचे शेतीमध्ये, आणि गावाला जायचं तर तेच शर्ट चौघांनी पण वापरायचे, एक एक जायची. गावाला जाताना पण सगळे जात नव्हते, एक एक जायचे. आता बघा शहरामध्ये काही काही चोऱ्या होतात, कशात होतात, कशामुळे होतात? सगळं कुलूप लावून कॅमेरे असून दारावर दार असून तरी चोऱ्या होतात, वॉचमॅन असून सुद्धा. म्हणजे सगळं काय असतं, जे चोरी करणारे लोक आहे ना ते अभ्यास करतात, घरातले सगळे लोक गेले की चोरी करतात. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य म्हणजे पूर्वी कसं होतं, वेळ पण वाया घालवत नव्हते लोक, मेहनत करायचे खूप. गावाला जायचं असेल तरीसुद्धा एक व्यक्ती जायचा आणि बाकीचे लोक शेतात काम करायचे. आणि आत्ता कसं झालं आहे, सगळं दिखावा चालू आहे मित्रांनो, आणि आपणच आपल्याला फसवतोय. सगळ्या जनतेला कधीच दोष द्यायचा नाही, आपलं कुठं चुकलं हे बघितलं तरी भरपूर झालं. मित्रांनो जीवन अमूल्य आहे, पैशानं वाढवता येत नाही. उद्या कसं दिवस आहे माहिती नाही, फक्त कर्म हातात आहे आणि आपण चांगलं काम केलं पाहिजे. आपण जर चुकीचं काम केलं त्याची सजा आपल्याला होणारच आहे आणि आपल्याला त्याचे फायदा किंवा तोटा नक्की कळणार पण आहे, परंतु उशिरा कळण्याला काही उपयोग होत नाही. नव्याण्णव टक्के लोकांना असंच होतं. बघा, जर एवढे बँकेमध्ये, पतपेढ्यामध्ये, कॉपरेटिव्ह बँकेमध्ये, मल्टी मार्केटिंग कंपन्यामध्ये, उसनवार व्यवहार, एवढे लोक जे फसतात ना, हे कशामुळे फसतात त्यांना शेवटी कळायला लागतं. आणि काही काही चुकीचं जरी असलं तर आपण त्याला खरं म्हणतो. जसं S I P mutual fund, कुठली गुंतवणूक वाईट नाही, हे पहिलं पॉईंट घ्या. परत म्हणताल की म्युच्युअल फंडावर टीका केली, कारण कुठलीही गोष्ट वाईट नाही, परंतु आपण ती कितीपत आपण ती करायची आणि डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट रिस्क झोनमध्ये जायचं का सेक्युअर करून रिस्कमध्ये जायचं. कारण कसं असतं, पहिलं तुम्ही सुरक्षित सुरक्षित ते साधनं घेतले पाहिजेत. जसं आपण गाडी चालवताना आपण ब्रेक ब्रेक चांगले असेल बघूनच चालवतो ना. एखाद्या गाडीचं ब्रेकच काढून तुम्ही गाडी चालवणार का? आणि चालवलं तर काय होईल बघा. घराला तुम्ही कुलूप न लावता तुम्ही जावा निघून, काय होईल बघा. म्हणजे काय होतं, आपण जी इथं जी कमजोरी तयार करतो ना, हेच तुम्हाला रिटर्न होऊन मिळते. कर्माचं पण तसंच आहे, तुम्ही चांगलं कार्य केलं तर तुम्हाला चांगले विचार येतील आणि चांगले विचार आणि चांगलं कार्य केलं तुम्हाला फायदा होईल.
म्हणजे सगळं काही आपल्यापाशीच असतं, आपल्या हातानं आपण गमवतो. विचारामध्ये फार मोठी ताकद आहे, चांगले विचार आणि वाईट विचार. आता पैसे कमवून जर पैसे नाहीत म्हणजे हसायची हास्यास्पद गोष्ट आहे ना. पाऊस भरपूर पडला आणि पाणीच नाही प्यायला, म्हणजे कुठं तर आपली चूक होते ना. आणि नशिबाला दोष देऊन फायदा आहे का? तुमच्या डोळ्यात देखत पाणी वाहून गेलं. जसं पाण्याला दिशा जर नाही दिली तर पाणी वाहून जातं, तसंच तुमच्या पैशाला दिशा नाही देत आपण. पैशाला चुकीच्या ठिकाणी डायरेक्शन देतो आणि शेवटी काय होतात, पैसे बी कमवायचं संपतं आणि फक्त आठवण राहते की मी एवढं पैसे कमवत होतो. आणि आपण जर पुढचं प्लॅनिंग नाही केलं तर पुढे वाईट दिवस शंभर टक्के. कष्ट करून कमवलेला पैसा जर कसाही उधळला तर कसं होईल? ग्रोथ केली पाहिजे त्याची, ते वाढवला पाहिजे आणि खर्च कमीत कमी केला पाहिजे. आता उलटं झालं आहे, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च आहे आणि सांगणाऱ्याचं ऐकलंच जात नाही. आता बचत करण्यासाठी एल I C of इंडियामध्ये गेली पंचवीस वर्षाला मी काम करतोय. बचत करा म्हणजे की लोकांना दहा दहा वेळा फोन करावा लागतो, ऐकतच नाहीत आणि खर्च लपूछपू करतात मित्रांनो. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड सगळं कर्ज काढून खर्च केला जातो. करू नये असं नाही, परंतु आपलाच खेळखंडोबा आपल्या हातानं होतो मित्रांनो. असं करू नका. एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकर घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के व्याज बचत खात्यावर कुणीही देत नाही, बचत खात्यावर इन्शुरन्स कुणीही देत नाही, बचत खात्याचं बोनस व्याज टॅक्स फ्री नसतं, बचत खात्यावर लोन मिळत नाही, अनेक बेनिफिट आहेत आणि लाईफ टाईम तर कुणीच देत नाही. लाईफ टाईम गॅरंटी हा शब्दच नाही राहिलेला आता. मार्केटमध्ये महागाई भरमसाठ वाढते, जीवनावश्यक जे गरजा आहेत आणि दुसऱ्या साईडला पैसे कमवायचा पिरियड कमी होत चाललेला आहे. आपल्याकडं रोज आपण संकट निर्माण होते, त्याच्यासाठी आपण सोल्युशन करत नाही आणि सांगणाऱ्याला आपण टाळाटाळ करतो, त्याचं ऐकत नाही आणि रात्रंदिवस काम करून वाईट दिवस तयार करतोय आपण. आपण काय करतोय, आपल्याच घराची आपल्या विचाराची चोरी करतोय. चांगले विचार संपवतोय आणि वाईट विचार तयार करतोय. कर्मातच सगळं काही आहे. कमवणे आणि संपवणे म्हणजे काय, पुढे रोडवरच ना. एक काळ असा येईल की तुम्हाला चान्स ही सुधारणा दुरुस्ती पण करता येणार नाही. दुरुस्ती करायला पण वेळ दिलेला असतो मित्रांनो, त्या वेळेतच सगळं काम करायला पाहिजे. वेळ ही अमूल्य आहे, पैशाने विकत घेता येत नाही आणि वाढवता पण येत नाही आणि किती राहिले ते पण बघता येत नाही. हे सगळं काही चक्र आहे ना, ते आपण स्वतः हातानं तयार करतो वाईट आणि शेवटी म्हणतो सगळ्याला दोष देतो आपण. मित्रांनो, आपल्याला लागणारी गोष्ट आपण ठेवत नाही, दुसरी कसं काय कोण देतील? लोन तर देते का वयाच्या साठ नंतर कुठली बँक? मग रिटायरमेंटनंतर आपण जगणार कसं? आपलं शरीर थकल्यावर आपल्याला जेवायला कोण देणार आहे हा विचार आपण करत नाही. सरळ आलेले पैसे सगळे संपवतो आणि ठेवले तर चुकीच्या ठिकाणी, जिथं की काढता येतील, आज भरले तर उद्या मिळतील. म्हणजे बँकेतलं अकाउंट, सेव्हिंग अकाउंट कधीही काढता येतात ना. आणि एल I C of इंडियाचं लॉकिंग अकाउंट आहे, फ्युचर अकाउंट आहे आणि एल I C of इंडियामध्ये मंथली प्रीमियमच्या पाचशे पट जास्त पैसे लिहून दिले जातात. त्या बँकेत जर दहा हजार रुपये ठेवले तर अकरा हजार लिहून देते का कुठली बँक?
मला सांगा ना, असं होतं का कधी? आता इथे एल I C of इंडियामध्ये होतं ना, हजार रुपये भरले की पाच लाख रुपये लिहून दिले जातात आणि पाच लाखावर बोनस दिला जातो. असं कुठं होतं का? जे पैसे भरले नाहीत, ठेवले नाहीत, त्याच्यावर प्रॉफिट आणि गॅरंटेड. मित्रांनो, एल I C of इंडियाची पॉलिसी घ्या, लवकर घ्या. ही life time money back policy आहे, बंद होणार आहे. आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम पण करा, कारण हे जे आपण कमवलेला पैसा कुठल्या दिवशी झटकन निघून जाईल सांगता येत नाही. निघून जाईल नाही, आपल्याला आजारी पडल्यावर घरदार विकून ट्रीटमेंट घ्यावं लागली, हे आपण मोठं संकट निर्माण करत आहे. मला सांगा, आपण कमवून जसं अंडे महत्त्वाचे आहेत का मुर्गी महत्त्वाची आहे? कोंबडी, समजा एखादी कोंबडी सोन्याचं अंडं देते, कोंबडी महत्त्वाची का अंडं महत्त्वाचं आहे? पहिलं कोंबडी महत्त्वाची आहे, कारण कोंबडी रोज एक अंडं देते सोन्याचं. आता काय करतात लोक, अंड्याचा इन्शुरन्स करतात आणि कोंबडीचा करतच नाही. आणि कोंबडीची तर गॅरंटी नाही, नैसर्गिक आहे. म्हणजे माणूस कमवतो पैसे नाही, समजा माणूस म्हणजे कोंबडी धरा, सोन्याचं अंडे देणार म्हणजे माणूस रोज पैसे कमवतो आणि पूर्ण व्यवहार होतात, चालू राहतात. तर त्याचा आपण सेक्युरिटी घेत नाही आणि ही सेक्युरिटी फुकट आहे, कारण तुम्ही जे पैसे भरतात ते बोनस परत मिळणार, काही नाही झालं तर. गॅरंटेड बेनिफिट म्हणजे एल I C of इंडियाची पॉलिसी आणि गॅरंटेड नुकसान भरपूर का भर भरून काढण्यासाठी केलेला करार म्हणजे स्टार हेल्थ. दोन्ही पॉलिसी घेण्यासाठी अधिक माहितीसाठी फोन करा आणि अर्जंट घ्या, कारण ह्या पॉलिसी कधीही घेता येत नाहीत. गेली पंचवीस वर्षाला मी काम करतोय, आज कित्येक लोकांना मी इन्शुरन्स देऊ शकत नाही, त्यांच्याशी बोलू शकत नाही, कारण त्यांना मिळणारच नाही ना. कारण कारण इन्शुरन्स घेण्यासाठी वयाची लिमिट आहे आणि शरीर निरोगी प्रकृती पाहिजे. या दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाही. आणि तिसरे पैसे द्यावं लागतात. पहिले दोन कंडिशन पात्र झाल्यानंतर तिसरी कंडिशन आहे. तिसरी कंडिशन काय, पैसे कुठूनही आपण आणू शकतो. आणि आता उलटं ते करतो आपण, दोन दोन्हीमध्ये आपण अपात्र होतो आणि नंतर मग पैसे द्यायला तयार होतो. कित्येक लोकांचं असं आहे, एल I सीच्या पॉलिसी, मेडिक्लेम पॉलिसी बंद पडल्या, चालू होत नाहीत. आणि काही काही लोकांच्या तर मेडिकल पॉलिसीच होत नाहीत, एल I सीच्या पण पॉलिसी होत नाही. एज बार झालं, शरीरात डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज असे आजार आले तर आपल्याला इन्शुरन्सच मिळणार नाही. पुन्हा सगळं कळायला लागून उपयोग आहे का? नव्याण्णव टक्के लोकांचं असंच होतं, शेवटच्या स्टेजला जाग येते आणि तोपर्यंत सगळं निघून गेलेलं असतं हातातनं. मित्रांनो, वेळ ही फार मोठी पॉवरफुल असते. त्या वेळेच्या आत जर काम केलं तर नक्की फायदा होतो. हे आम्ही पेपरवर लिहून देतो. लवकरात लवकर फोन करा, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. पूर्वी असे प्लॅन नव्हते मित्रांनो. पूर्वी आत्ता ज्या लोकांच्या मॅच्युरिटी झाल्यात, जे लोक रिटायर झाले त्यांना पॉलिसी घेता येत नाही आणि त्यांना जे पॉलिसी होती ती संपली, त्यांचा बेनिफिट संपला, म्हणजे फायदाही मिळत नाही, नवीन पॉलिसी घेता येत नाही. आताची पॉलिसी लाईफ टाईम पॉलिसी आहे, प्रॉफिट मिळणार, पॉलिसी चालू राहणार, न प्रीमियम भरता. लवकरात लवकर फोन करा अधिक माहितीसाठी आणि स्वतःचं कल्याण करायसाठी वेळ असतो तो वाया घालवू नका. आपण शेवटच्या स्टेजला आला तर तुम्हाला कोणीही मदत करू शकणार नाही. बघा, डॉक्टरकडे सुद्धा शेवटच्या स्टेजला जर पेशंट गेला तर डॉक्टरसुद्धा काही करू शकत नाही. पैसे तर भयंकर लागतात, त्याला शारीरिक वेदना पण होतात. सगळं जी संकट तयार होते ती आपल्या विचारामुळं. आता सध्या तर एवढं मला सांगा मित्रांनो, यूट्यूबवर इतकं नॉलेज मिळते, परंतु ते आपण आत्मसात टिकवलं पाहिजे ना, केलं पाहिजे ना.
कारण नवीन नवीन लोक कुठल्याही गोष्टी करतात, पुन्हा सोडून देतात. मग हे असं नाही, जवळ शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला जगायचे आणि त्यासाठी लागणारे पैसे आणि ते ठेवले पाहिजेत आणि ते एल I C of इंडियामध्येच राहू शकतील, दुसरीकडे कुठेही पैसे राहणार नाहीत. ही सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. इथे लिक्विडिटी असते, पुढच्या वर्षी तुम्हाला पैसे वापरता येतात, पैसे वाढतात पण आणि वापरता पण येतात आणि पुढच्या पैशाची गॅरंटी. किती चांगलं प्रॉडक्ट आहे मित्रांनो, ह्याच्यात तुम्हाला कधीच वाईट दिवस येत नाही. एल I सीची पॉलिसी, मेडिक्लेम पॉलिसी जर असेल ना, त्या माणसाला कधीच त्रास होणार नाही, त्याचं आर्थिक नुकसान होणार नाही, त्याला आनंद मिळेल, त्याला फायदा होईल, त्याचं जीवन सुखी होईल. Okay, thank you.